बापरे, ते गाणं मला साळवे तुमचं स्पेशल चांदण्या चांदण्या छाया.
चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा.
देत देत.
भीमाई परी चिल्या पिल्यावरी, अर पंख पांघराया होता माझा भीमराया, अन माऊलीची माया होता माझा भीमराया.
वा
अर चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, अन माऊलीची माया होता माझा भीमराया, अन माऊलीची माया होता माझा भीमराया.
वा
आली या दारात लाली दिव्याची गाडी, अरे वळ्यात पाणी वळ्यान वळताय, वैभव आमचं डोळ्यात सलतय.
वा.
अरे मनूच कुत्र भुकाया लागले, हे मनूच कुत्र भुकाया लागलं, पोटात यांच्या दुखाया लागले, पोरग आमचं शिकाया लागले, पोटात यांच्या दुखाया लागले.
माळावरती माती बोले आज मळ्याच्या मातीला, तू गहू नको ग तू गरवाने, तू गहू नको ग तू आपल्या छातीला. माळावरची माती बोले आज मळ्याच्या मातीला, तू हलकी मी भारी असता, गर्व तुला का आला ग.
लाजून हे पाहणे, लाजून हे पाहणे, पाहुनी न पाहणे, लाजून हे पाहणे, पाहुनी न पाहणे, मी ओळखून आहे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाने, मी ओळखून
वा वा.
बालवयात दुःख मनात, बालवयात दुःख मनात, विमान साठवलं, विमान साठवलं. गणित म्हणलं गणित अवघड, विमान सोडवलं, विमान सोडवलं, गणित हे भीमान सोडवलं. होती जातीयता भरपूर, रस्ता नतील यावापूर. होती जातीयता भरपूर, जस नतील यावापूर. भीम जीवा वाटे हुर हुर,
काय
भीम जीवा वाटे हुर हुर.
आवाज
आता करील ऐला दूर, आता करील ऐला दूर. भीमाच्या
रमा गरमा तुझ्या धन्यानं घातलाय सुटबुट काय, गरमा गरमा अरे तुझ्या धन्यानं घातलाय सुटबुट काय, तू ग शोभून दिसते या साहेबाला साहेबीन बाय, तू ग शोभून दिसते या साहेबाला साहेबीन बाय.
वा
अरे साधा कादा चिंता धन्याची, तुला हौस दागिन्याची, रमा तू ही ग मोठ्या मनाची, रमा तू ही ग मोठ्या साय, ग तू कष्टाळू हाना मलाळू, जशी दुधावरची साय, तू ग शोभून दिसते या साहेबाला साहेबीन बाय, तू ग शोभून दिसते या साहेबा गाभाऱ्याला
वा आवाज.
उंबारात नाही, सांग कुठं ठेवू माथा, कळनाच काही, देवा कुठं शोधू तुला, मला सांग ना, प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा.
वा
हे देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, हे देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.
वा
ये आर पार काळजाचा कातिलास घाव तू, दगडाचा काळजाचा दगडाचा देव तू. ये देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. अरे तुझा र गांधी, अरे तुझा र गांधी दहा वीस पन्नास, तुझा र गांधी दहा वीस पन्नास, शंभर पाचशे हजाराच्या नोटीत,
हा
ये भीमराव माझा रुपाया बांधा आहेर कोटी कोटीत, भीमराव माझा रुपाया बांधा आहेर कोटी कोटीत. अरे तुझा गांधी रे काठीन चाले, भीम माझा रे दिल्लीत बोले. तुझा गांधी रे काठीन चाले, भीम माझा रे दिल्लीत बोले. सार दिल्लीचं शासन हाले, सार दिल्लीचं शासन हाले, असं कार्य भीमान केले. अरे भीमाच्या वाणी आहे का कोणी? अरे माझ्या भीमाच्या वाणी आहे का कोणी?
नाही नाही.
आहे का तुझ्या त्या जातीत? ये भीमराव माझा रुपाया बांधा आहेर कोटी कोटीत, भीमराव माझा रुपाया बांधा आहेर कोटी कोटीत. शिकले ते हुकले, अरे गेले तो वाया, अरे जय भीम कराया, अरे लाजती जय भीम कराया. शाळेच्या बाहेर तुमचे दप्तर, शाळेत बसू देत नव्हते मास्तर.
वा.
अरे पाण्याच्या माठाला बंदी धराया, अरे लाजती जय भीम करा, अरे लाजती जय भीम कराया. जय भीम.
वा.
आवडले
हा,
अरे
आपल्याला गाणे.
एक नंबर.
काय आर्टिस्ट कुमार कडक ना दादा, thank you thank you. कोण आहे कोण आहे माझ्या?
हा, मित्र आहे माझा, नाशिकचा आहे तो, आर्टिस्ट आहे आर्टिस्ट आहे तो, फोटोचे स्केच बनवतो हाताने.
हा,
कोणाला बनवायचे असेल तर सांगा.
thank you thank you artist दादा. छा गई है बहार आ गई है, हो घटा छा गई है, बहार आ गई है. ओ मैं प्यासा रही तू पनघट की रानी, बुझा प्यास मेरी तेरी मेहरबानी. घटा छा गई है, बहार आ गई है, ओ घटा छा गई है, बहार आ गई है. ओ ये दूरियां फासले क्यों, ओ अब दिल से दिल को जोड़ लूं, ओ तुझको बाहों में भर लूं, ओ तुझको बाहों में भर लूं, ओ नाच के घूंघट तोड़ दूं, दिल आ गया है
है ना? एक बरस के मौसम का, एक बरस के मौसम का, एक बरस के मौसम का कब है? एक बरस के मौसम का, एक एक बरस के मौसम का, एक काय रे?
वा.
छा गया है.
वा.
ओ, मैं प्यासा रही तू पनघट की रानी, बुझा प्यास मेरी तेरी मेहरबानी, घटा छा गई है, बाहर आ गई है, ओ घटा छा गई है, बाहर आ गई है.
वा वा. वा वा. सावन ओ, ओ, पतझड सावन वसंत बहार, पतझड सावन वसंत बहार, एक एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार. असं ना ना पतझड सावन वसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पाचवा मौसम. मुंबईचा एक अधिकारी त्या राज दरबारी न आला परी जात कळना, जात कळना, याची जात कळना, जात कळ- जात कळना, हो याची जात कळना. मुंबईचा एक अधिकारी त्या राज दरबारी आला परी जात कळना.